नमस्कार, मी राजेश सुरेश दीक्षित, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ प्रवक्ता आहे. आता दीपावली हा सर्वात मोठा आपला भारतीय सण उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. ती दीपावली पाच दिवसाची असते. वसुबारस, गोवत्स द्वादशीपासून दीपावलीला तशी सुरुवात होते, पण प्रामुख्याने जी सुरुवात होती ती धनत्रयोदशी ज्याला आपण म्हणतो तिथपासून सुरुवात होत असते. धनत्रयोदशी नंतर नरक चतुर्दशी, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदेच्या दिवशी नववर्षाचा आरंभ आणि यमद्वितीया म्हणजे भाऊबीज, असे हे संपूर्ण दिवाळीचे महत्त्वाचे उत्सव आहे. याच्यामध्ये अनेक धार्मिक आपण कार्यक्रम करत असतो. भारतीय लोक दिवे लावत असतो, आपल्या पूर्वजांच्या मुक्तीसाठी दीप अर्पण करत असतो, देवतांची पूजा करत असतो, आपल्या शेतातनं आलेल्या नवन धान्याच्या राशीची पूजा करून लक्ष्मीची पूजा करतो. त्याचबरोबर श्रीकृष्णाने नरकासुराला मारलं त्याचा आनंद साजरा करतो. नवीन संवत्सर आपलं सुरू होतं, विक्रम संवत. तर हा सर्व जो भरीव असा पाच पाच दिवसाचा दीपावलीचा कार्यक्रम आहे, याच्यासाठी सर्व धार्मिक विधींसाठी सर्व हिंदू भाविकांना त्र्यंबकेश्वरच्या पुरोहित संघातर्फे आणि त्र्यंबकेश्वर नगरीतर्फे गंगा गोदावरी त्र्यंबकेश्वर महाराजांचा आशीर्वाद सर्वांना लाभावा अशी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना दीपावलीसाठी शुभेच्छा देतो. हर हर महादेव.
बलप्रतिपदा आणि अ, या ठिकाणी रथयात्रा देखील मोठ्या उत्साहात संपन्न होते, त्याबद्दल काय सांगाल?
हो, याला देव दिवाळी असं म्हणतात. आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये जसं आपण हिंदू लोक दिवाळी साजरी करतो तसं देवाची पण दिवाळी असते. तर कार्तिक महिना हा भगवान शंकरांचा, आशुतोष शंकरांचा फार मोठा महात्म्य असलेला महिमा महिना आहे आणि या महिन्यामध्ये लोक रोज कार्तिक स्नान करत असतात. तसंच अश्विन महिना पण देवीच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. नवरात्र येतं आणि याच्या संधीवरती म्हणजे शक्तीचा महिना आणि शिवाचा महिना याच्या संधीवरती ही दीपावली उत्सव येत असतो. तर या निमित्त आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये गावदेवीला बलिप्रदान केलं जातं आणि बलिप्रदान करून मग रथ सजवला जातो देवाचा आणि स्वतः त्र्यंबकराज आपल्या नगरीची पाहणी करण्यासाठी त्या दिवशी गा कुशावर्तापर्यंत रथामध्ये बसून जातात आणि येतात. जसा जगन्नाथपुरीचा रथ उत्सव प्रसिद्ध आहे तसा त्र्यंबकेश्वरचा रथ उत्सव प्रसिद्ध आहे. आणि पेशवाईच्या काळापासनं जसं एखादा सम्राट रथामध्ये बसून निघत असतो आपल्या नगरीची फेरफटका बघण्यासाठी, जनतेचं हाल हवाल विचारण्यासाठी, तसंच त्र्यंबकराज निघतात आणि मग मोठा दीपोत्सव साजरा केला जातो. वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा असतात, भाविक येतात आणि कार्तिकामध्ये त्रिपुरी पौर्णिमेला, त्रिपुरारी पौर्णिमेला जी त्रिपुरी वात जाळतात, ते वातीचं ज्वलन केलं जातं कापराबरोबर आणि दीपोत्सव केला जातो आणि खूप मोठा हा धार्मिक महत्त्वाचा असा देव दिवाळी उत्साहाचा आणि सर्वात मोठा त्र्यंबकेश्वर मधला त्र्यंबक राजांचा सण साजरा करतो, त्याला आम्ही देव दिवाळी म्हणतो. ही दिवाळी झाल्यानंतर कार्तिक पौर्णिमा, वैकुंठ चतुर्दशी हे त्या उत्सवाचे महत्त्वाचे दिवस असतात.
पर्यावरणपूरक दिवाळीसाठी तुम्ही समाजाला काय संदेश द्याल?
पर्यावरणपूरक दिवाळीसाठी पूर्वीचे जे फटाके उडवण्याची आपली पद्धत होती की कन्यागतामध्ये पितृ आपल्या घरी येत असतात आणि यमद्वितीयेच्या दिवशी ते आपल्या पितृलोकात जात असतात, तर त्यांना रस्ता कळावा दिसावा म्हणून आपण फटाके फोडत असतो. तर ते फटाक्यांचा आता अतिरेक झाला आहे, त्याच्यामुळे हवा प्रदूषण होतंय, ध्वनी प्रदूषण होतंय. तर हे सर्व रिच्युअल्स आपले मर्यादेने करावे, ज्या योगे या वसुंधरेला त्रास होणार नाही, इथलं पर्यावरण जपलं जाईल. सण साजरा करताना आपल्या हिंदूंची संख्या आता भरपूर वाढलेली आहे आणि त्या दृष्टीने जर नियोजन केलं तर या पर्यावरणाचं पण रक्षण होईल. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये हे जे पाच तत्व आहेत, पंचमहाभूत आहेत, यांची उपासना म्हणजे ईश्वराची उपासना सांगितलेली आहे. आणि पंचमहाभूतामध्ये अवकाश आहे, आपलं सूर्य आहे म्हणजे अग्नी आहे, पृथ्वी आहे, या सगळ्यांची काळजी, वायू आहे, यांची सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे, याची शुद्धता राखली पाहिजे. कुठेही याच्यामध्ये मलिनता उत्सव साजरा करताना येऊ नये, अशा रीतीने समस्त हिंदूंनी हा उत्सव साजरा करावा अशी मी विनंती करतो. आणि सर्व हिंदूंना या उत्सवासाठी, हिंदूंनाच नव्हे तर सर्व भारतीयांना जी दीपावली साजरी करतात या देशामध्ये, मग तो कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही जातीचा असो, अशा सर्व संस्कृती पाळणाऱ्या लोकांना मी अत्यंत मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण अनेक वर्ष पुरोहित संघ आणि देवस्थानच्या सेवेत आहात. या प्रवासातले काही प्रेरणादायी अनुभव आम्हाला सांगाल का?
हो, आ देवस्थान आम्ही पिढ्यानपिढ्या या देवस्थानमध्ये पुरोहित म्हणून काम करतो. या गावामध्ये गंगा गोदावरी माता आणि भगवान त्र्यंबकराज यांच्या अस्तित्वामुळेच आमचं जीवन, आमचं पोट पण चालतं, आमचे प्रपंच पण चालतात आणि आम्हाला जो काही मान सन्मान मिळतो तो केवळ आम्ही त्या देवाच्या पायाची धूळ आहे म्हणून लोक मस्तकी लावतात. तर याची जाणीव आम्हाला आहे आणि असे अनेक अनुभव आहेत की ज्यामुळे आम्हाला या मार्गावरती काम करण्याची प्रेरणा मिळत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाची संस्कृती, आम्हाला आदर देणं, जो संपूर्ण भारतामधल्या लोकांमध्ये आदर मिळतो, असे एक अनुभव असा सांगता येणार नाही, पण केवळ आम्ही त्याच्या पायाचे दास आहेत म्हणून आम्हाला हा मान सन्मान मिळत असतो. आणि अनेक चांगले संत मंडळी इथं कुंभमेळा होतो, त्यांच्या संत सज्जनांची संगत आम्हाला मिळते आणि त्यातनं एक वेगळ्या प्रकारे आम्हाला आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याला एक बळ मिळतं. तर हे त्र्यंबकेश्वरमध्ये राहिल्याशिवाय एवढे संत मिळू शकत नाही ना दुसरीकडे. हा आमचा म्हणजे भाग्य समजतो आम्ही की अशा ठिकाणी जन्म दिलेला आहे आणि असे अनुभव येतात, कारण अनुभूती ही व्यक्त करता येत नाही. साखर गोड असते पण गोड काय हे सांगता येत नाही. ज्ञान म्हणजे अनुभूती आहे, विज्ञान म्हणजे फक्त इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे. अनुभूती व्यक्त करणं फार कठीण असतं, अनुभव सांगणं. पण आम्हाला जे अनुभव येतात ते शब्दात नाही सांगितले तरी आम्ही ईश्वराच्या कृपेचा नित्य नित्य अस्तित्वाचं अनुभव अनुभूती घेत असतो. आणि विशेष करून या उत्सवाच्या काळामध्ये तर तुम्ही सुद्धा इथे आल्यानंतर तुम्हालाही ते जाणवल की या नगरीमध्ये ईश्वराचा वास आहे, शिवशक्तीचा. आणि त्या दोन्ही महिन्याच्या मध्यकाळात येणारा हा जो उत्सव आहे, हा उत्सव अत्यंत मांगल्याने, आनंदाने आणि पर्यावरणपूर्वक पूरक असा साजरा करावा. एक प्रकारे जसं ग्रीन कुंभ करायचं ठरवलेलं आहे सरकारनी, तसं त्याची सुरुवात या ग्रीन दीपावलीपासून व्हावी अशी माझी फार मनापासूनची इच्छा आहे आणि ईश्वराने ती इच्छा पूर्ण करावी ही पण माझी इच्छा आहे.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
हेच सांगणार की सर्व नागरिकांनी आनंदाने, उत्साहाने आणि पंचमहाभूतांचं रक्षण होईल, कुठेही आपली हवा, पाणी, आपली धरती, आप त्याच्यावर असलेले जीव यांना हानी पोहोचल, यांच्या जीवनामध्ये व्यत्यय येईल, यांना काही इजा होईल, अशा प्रकारे कोणीही दीपावली साजरी करू नये. आनंद घ्यावा, त्या आनंदामध्ये कोणाला दुःख देण्याची भावना नसावी, सर्वत्र आनंदाचं वातावरण असावं, अशी सर्वांनी दीपावली साजरी करावी ही विनंती.